अशोक भाऊ आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा शुभेच्छुक मे पवार अँड सन्स शिवनी प्रोपायटर महादेव नारायण पवार अँड अमित संपतराव पवार मान्य पोलीस अध्यक्ष संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी यांची मासिक गुन्हे आढावा बैठक आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेतली सदर बैठकीमध्ये मागील महिन्यात दाखल उघड गुन्हे प्रलंबित गुन्ह्यांचा निपटारा अकस्मात मयत अर्ज चौकशीबाबत माहिती घेऊन गुन्हे उघडकी सांगण्याबाबत सूचना देऊन गुन्हे निर्गती करण्याबाबत आदेशित केलं या बैठकीमध्ये मागील काळात झालेले बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या घटना याबाबतचा आढावा घेऊन येणाऱ्या काळातील सर्व उत्सव याबाबत माहिती घेतली येणाऱ्या काळात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या गुन्हे आढावा बैठकीदरम्यान गंभीर दाखल गुन्ह्यांची उकल तसेच इतर उत्कृष्ट कामगिरीबाबत सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला तसेच भविष्यात अशाच प्रकारे उत्कृष्ट कामगिरी करण्याबाबत शुभेच्छा दिल्या सांगली जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक असोसिएशन तर्फे पदाधिकारी यांनी पोलीस संदीप सांगली यांची भेट घेऊन हॉटेल व्यावसायिकांना खंडणी मागणं तसेच त्रास देणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिलं असं सांगून त्यांनी हॉटेल व्यावसायिकांना सदरबाबत डायल डाईल एकशे बारा नियंत्रण कक्ष सांगली व नजीकचे पोलीस ठाणे येथे तात्काळ कॉल करून निर्भयपणे तक्रार देण्याबाबत आवाहन केलं असल्याचं सांगितलं मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना हॉटेल व्यावसायिकांना त्रास देणाऱ्या समांबाबत तक्रारी प्राप्त होताच तात्काळ तक्रार दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं आहे आज सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेले वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा मान्य पोलीस अधीक्षक यांनी कुटुंबियांसोबत सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आज सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी गृह दादासाहेब चोडप्पा तसेच एक पोलीस उपनिरीक्षक चौदा श्रेणी पोलीस उपनिरीक्षक आणि चौदा अंमलदार सेवानिवृत्त झाल्यात